नलिनी भाग 2 वा! छान. मग तर लोकांपेक्षा तुम्ही फार भाग्यवान आहात बुवा. डॉक्टर थोड्या उपरोधाने म्हणाले. पैशाबिशाची तर अडचण नाही ना? नाही. माझ्या वडिलांनी माझ्यासाठी 10,000 रुपयांनी एक घर ठेवलंय. शिवाय मला इथल्या कॉलेजात नोकरी आहे आणि माझं लग्न झालंय ते मला हव्या असलेल्या व्यक्तीशीच. अवघ्या 2 महिन्यांपूर्वी. पण माझी त्याची ओळख होती आधीची. आणि हे स्वप्न पडायला लागून किती दिवस झाले? सांगितले ना, 7-8 महिने झाले. 8 महिन्यांपूर्वी लक्षात राहण्याजोगं काही विशेष घडलंय का? नाही. काहीच नाही. नलिनी पटकन, फारच पटकन म्हणाली. त्यावर डॉक्टर हसले. तुमचे पती काय करतात? डॉक्टरांनी विचारले. ते लेखक आहेत. ते एक वर्षापूर्वी इथं आले. त्यांचे मित्रबित्र कुणी नाहीत फारसे. गेले वर्षभर त्यांचं काही लेखन वगैरे झालेलं नाही. त्यांच्या डोळ्यांना काहीतरी झालंय. अस्सं? स्वारीनं पैशावर नि घरावर दृष्टी ठेवून लग्न केलंय बरं का? डॉक्टर स्वतःशीच म्हणाले. पण त्यांचा तो विचार जणू नलिनीला समजला. ती लगेच म्हणाली, ते रिकामे असले तरीदेखील त्यांचं स्वतःचं 1.5-2 हजाराचं उत्पन्न आहे. तसं आमचं काही वाईट नाही. डॉक्टर. आणि बोलणे आवरते घेत ती म्हणाली, बरंय, मी येते आता. एवढ्या बोलल्यानं देखील केवढा विरंगुळा वाटला मला. विरंगुळा? कशापासून? डॉक्टरांना एकदम प्रश्न पडला आणि उत्तर न सुचल्याप्रमाणे नेहमीप्रमाणे त्यांनी खांदे उडवले. त्यांनी आपल्या नर्सला हाक मारली, हं, हा कायदा ठेवून द्या बाजूला. पुन्हा आता नलिनीबाई येतील असं वाटत नाही. त्यांचं जुन्या वातावरणातलं मन स्पष्टपणे बोलायला घाबरतंय. मग मी तरी काय करणार? नर्सने कागदावरचे नाव पाहिले. ही नलिनी म्हणजे शरदचंद्र साठेंची बायको की काय? कुठं, केव्हा बरं ऐकलं होतं हे नाव? शरदचंद्र साठे, शरदचंद्र. तिने एकदम चुटकी वाजवली. हो, आलं ध्यानात. ही शरदचंद्र साठेंची बायको असणं शक्यच नाही. ती तर केव्हाच मेली. आं? पण तुम्हाला काय माहीत? डॉक्टरांनी आश्चर्याने नर्सला विचारले. म्हणजे तुम्हाला आठवत नाही? नर्स म्हणाली, वर्तमानपत्रात सारं छापून आलं होतं. आजाराला कंटाळून त्यांच्या बायकोनं आत्महत्या केली. झाले असतील 7-8 महिने त्या गोष्टीला.
या त्यांच्या दुसऱ्या पत्नी असतील. आणि विचारमग्न होऊन ते स्वतःशीच म्हणाले, पण त्या पडद्याआड काय असावं? कदाचित पुढच्या स्वप्नात नलिनीबाईंना समजेलही सारं. नलिनी टेबलाजवळ आपल्या खुर्चीत बसली होती. स्वप्नात अनेकदा दिसते त्याप्रमाणे सारे चमत्कारिकच पुसट दिसत होते. नेहमीचीच खोली. पण ती एखाद्या प्राचीन देवालयातील गाभाऱ्याप्रमाणे वाटत होती. टोकाला जायचं म्हणजे केवढं चालून गेलं पाहिजे आणि सारंच वेडंवाकडं इथून त्या दुसऱ्या का दिसतंय? असं सारं एकदम वेड लागल्याप्रमाणं का वाटतंय? आजूबाजूची जागा वाढली होती, पसरली होती. पण काळ मात्र मुंगीच्या पावलांनी चालला होता. विशाल जगाच्या घड्याळाची किल्ली संपत आल्याप्रमाणे मिनिटे एकेक स्वतंत्रपणे ठिबकत होती. जणू आणखी थोड्या वेळाने शेवटचा थेंब पडणार. नंतर सारे एकदम शांत होणार. हजारो पापण्यांचे श्वापद साऱ्या पापण्या मिटून कायमचे झोपी जाणार. नलिनीने टेबलावरील हातरुमाल उचलला त्यावेळी तिचा हात इतक्या सावकाश सरकला की तो त्या हातरुमालाजवळ जाऊन पोहोचतो की नाही हेच तिला समजेना. समोरच तिला शरदचंद्रांचा चेहरा दिसला. पण आज शरू असा का दिसतोय? असे तिरपे पाहिल्यामुळे त्या का त्याची हनुवटी एवढी लांबलचक दिसते की त्याचे डोळेच दिसत नसल्यामुळे तो तसा दिसतो? पण सारे म्हणजे तो शरू नव्हेच मुळी. शरूची फक्त स्वप्रछाया. मध्ये नदी पसरली आहे. दुसऱ्या बाजूला ती छान बसली आहे आणि आपल्याकडेच निर्विकारपणे पाहते आहे. इतक्यात दारावर कुणीतरी ठोठावले. तिने घड्याळाकडे पाहिले. 10 वाजून गेले होते. एवढ्या रात्री कोण आले असेल का? ती हळूहळू खुर्चीतून उठली. त्या दूर कोपऱ्यापर्यंत जाईपर्यंत जड, नकोसे झालेले पाय तरी मोकळे होतील. तोच दारापाशी शरूचे शब्द तिला ऐकू आले. म्हणजे म्हणता काय तुम्ही? तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. पण आता तरी या. खोलीत वणवा पेटल्याप्रमाणे झगझगाट झाला. खोलीचा वर गेलेला भाग झुंबर ओढल्याप्रमाणे खाली आला आणि सारी खोलीच एकदम लहान झाली. त्या छोट्या चौकोनी लाकडी ठोकळ्यात अडकल्याप्रमाणे नलिनीला गुदमरल्यासारखे वाटू लागले.
आत आलेली दोन्ही माणसे काही मृत्यूच्या दूतांसारखी भयंकर दिसली नाहीत. त्यांचे पोशाख साधेच होते. पण त्यातला एक चेहरा नलिनीला परिचित वाटला. कुठं पाहिलाय बरं तो आपण? कधी गर्दीत दिसला होता का तो क्षणभर? आपण विसरलो असू, पण आपल्या आतल्या मनात तो नक्कीच कुठंतरी जपून ठेवला आहे. डॉक्टरच म्हणत होते ना की स्वप्नांना स्वतंत्र काहीच निर्माण करता येत नाही. बाहेरच्या वस्तूंची प्रतिबिंबंच ती दाखवतात. नलू, हे साळवी आले आहेत. शरू म्हणाला. बसा की. खुर्चीकडे हात दाखवीत नलिनी म्हणाली. साळवी एका सोफ्यावर बसले आणि दुसरा गृहस्थ त्यांच्या उजव्या बाजूला बसला. शरू खुर्चीच्या हातावर बसून सिगारेट पेटवीत म्हणाला, हे साळवी पोलीस इन्स्पेक्टर आहेत. त्यांना थोडी चौकशी करायची आहे. पोलीस? दूर कुठेतरी मोठा स्फोट झाल्याप्रमाणे नलिनीचे मन हादरले. का आले आहेत पोलीस? त्यांना काय हवं आहे? म्हणजे मागं माझी सायकल चोरीला गेली होती त्याबद्दल का? तिने कोरड्या चिडलेल्या आवाजात विचारले. त्यासाठी नाही. साळवी म्हणाले. तुम्हाला आठवत असेल की बरोब्बर 8 महिन्यांपूर्वी शरदचंद्रांच्या पत्नी लताबाई वारल्या. त्यांनी ॲट्रोपिन घेऊन आत्महत्या केली. ॲट्रोपिन सल्फेट? साळवींच्या बरोबरचा गृहस्थ मध्येच म्हणाला. नलिनीची मान खाली आली. तिला बोलवेना. सिगारेट पेटवण्यासाठी ओढलेल्या काडीचा प्रकाश क्षणभर शरूच्या चेहऱ्यावर पसरला. तोही गप्प होता. नलिनीची आणि त्या गृहस्थाची क्षणभर एक नजर झाली. पण लगेच घाईघाईने तो दुसरीकडे पाहू लागला. हा गृहस्थ कोण आहे? हा काही पोलीस दिसत नाही. तो केवढातरी स्थूल, बेढब दिसतोय. या स्वप्नातदेखील त्याला कुणी पोलीस म्हणणार नाही. कॉर्नपुढं झालेल्या चौकशीत लताबाई आपल्या आजाराला कंटाळल्या होत्या म्हणून अस्वस्थ मनस्थितीत आत्महत्या असा निर्णय दिला गेला. आठवतंय. साळवी पुढे सांगू लागले. त्याला कारणंही खूप होती. शरदचंद्र एकदा गाडी हाकीत असताना अपघात झाला. त्यात लताबाईंच्या दोन्ही पायांना जबरदस्त मार बसला आणि तेव्हापासून त्या अंथरुणालाच खिळून होत्या. त्यामुळं त्यांचा स्वभावही अतिशय तापट नि चिडचिडा झाला होता.
त्यातून आपल्याला मुलंबाळंही होणार नाही हे समजल्यावर तर त्यांचं सारं आयुष्यच निष्फळ झालं. या साऱ्या गोष्टी ध्यानात घेऊन कॉरॉनरनं आत्महत्या असा निर्णय दिला. आता यावेळी आपण काहीतरी बोललेच पाहिजे. साळवींच्या शब्दांनी उभ्या केलेल्या काचेच्या फळ्यावर चार-सहा शब्द फेकून तो फोडून टाकला पाहिजे असे नलिनीला वाटू लागले. पण तिची जीभ जड झाली होती. घसा कोरडा पडला होता. आम्ही तो निर्णय त्यावेळी मान्य केला. बोटांच्या नखांकडे पाहात साळवी म्हणाले, पण त्यावेळी एका गोष्टीचा उलगडा आम्हाला झाला नव्हता. लताबाईंनी आट्रोपिन कुठून विकत घेतलं किंवा कसं मिळवलं असावं? त्यात एवढं काय अवघड आहे? सिगारेटचा धूर सोडीत शरू म्हणाला, पुष्कळशा औषधात ॲट्रोपिन असतंच. तशा रीतीनं ॲट्रोपिन मिळवायला डॉक्टरचं सर्टिफिकेट पाहिजेच असं नाही. या गावात 15-20 तरी